नमस्कार, तर आज आलोय आपण मडीलगे खुर्द इथल्या मंदिराला भेट देण्यासाठी. तर हा आलेला आहे कूर, कोल्हापूर गारगोटी रोड आहे हा. इकडून कूर मार्गे हा आलेला आहे आणि इकडे जातोय गारगोटीकडे. तर आपल्याला जायचं आहे या बाजूला या कच्च्या रस्त्याने वर. तर वरती एक मंदिर आहे, त्या मंदिराला आज आपण भेट देणार आहोत. आणि त्याच्या बाजूला आपल्याला जायचं आहे इकडं समोर, आणि या बाजूला एक मंदिर आहे. तर तुम्हाला ते मंदिर दाखवतो. तर हे मंदिर लक्षात ठेवा, म्हणजे इथून वरती आपल्याला त्या मंदिरावरती भेट द्यायची आहे. तर हे भैरवनाथ मंदिर आहे या ठिकाणी. तर हे अशा पद्धतीनं छोटं मंदिर आहे भैरवनाथ मंदिर. आणि याच्याबरोबर वरच्या साईडला जो रोड जातो इथून, तिकडून आपल्याला वरती जायचं आहे. वरती एक मंदिर आहे, मंदिराला आज आपल्याला भेट द्यायची आहे. तर आपण आलोय इकडून वरती आणि आपल्याला जायचं आहे या बाजूला. हा जोपर्यंत रोड जातोय तिथंपर्यंत जायचं आहे. तिथं गेल्यानंतर एक मंदिर आहे, त्या मंदिराला आपण भेट देऊ, बघूया तिथं आपल्याला काय पाहायला मिळतंय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आलोय आपण आता वरती. तर वरचा व्ह्यू तुम्ही बघू शकताय, इकडे बघा खाली. तर या इथला व्ह्यू पाठीमागं बघू शकताय डोंगर. आणि अजून आपल्याला जायचं आहे इकडं वरती, वरती या टॉपला जायचं आहे, त्याच्या बाजूलाच ते मंदिर आहे. तर मी आलोय बघा या अशा पठारावर. इथून खाली बघू शकताय, खाली जो रोड दिसतोय त्या तिथे तो आहे गारगोटी. हा इकडे जातोय गारगोटीला आणि हा जातोय इकडे कोल्हापूरला. तर या रस्त्यावरतीच हे मंदिर आहे. थोडं वरती चढून यावं लागते, टू व्हीलर वरतीपर्यंत जाते. बघू शकताय तुम्ही तर कसं वातावरण आहे. इकडे बघा, इथं वृक्षारोपण सुद्धा केलेलं आहे. असा इथला व्ह्यू आहे. तर आपण जाऊया वरती मंदिराकडे.
तर तुम्ही बघू शकता मी आलोय आता खालून पूर्ण वरच्या बाजूला. मला वाट बघू शकता तुम्ही, या बाजूने मी आलोय वरती, पूर्ण ही अशी वाट आहे. आणि आपल्याला पाठीमागं मंदिराचा कळस दिसतोय, त्या मंदिराला आपल्याला भेट द्यायची आहे. तर इथला परिसर बघू शकताय तुम्ही. इकडे खाली जनावर चरायला सोडलेली आहेत. अशा पद्धतीनं इथला व्ह्यू आहे. आणि हे आहे पाठीमागं मंदिर. तर बघूया आज आपल्याला या मंदिरात काय बघायला मिळतंय. बघू शकता आज पावसाचं काही वातावरण नाही, पूर्णपणे ऊन पडलेलं आहे. आणि असा हा इथला हिरवागार परिसर आहे. आज वारा पण इकडे खूप जास्त आहे. तर बघू शकता आपण खालून आलो वरती मंदिरापाशी आणि अशा पद्धतीचं सुंदर मंदिर आहे. बघूया कशा पद्धतीनं आहे, आतमध्ये काय आहे. आणि पाठीमागं बघा इकडे जनावर आहेत सोडलेली आणि असा हा व्ह्यू आहे इथला. तर खूप सुंदर पद्धतीचं मंदिर आहे. अशा पायऱ्या आहेत त्याला वरती चढायला. गेट कसं खोलायचं? गेट कसं खोलायचं? ओके, बघू शकता हे आहे मंदिर मडीलगे खुर्द या गावातलं. आता कसलं मंदिर आहे? जोतिबा मंदीर, मडीलगे खुर्द या गावातील जोतिबा मंदीर. बघू शकता इकडे वरती असं छान पद्धतीचं ग्राउंड आहे, ब्लॉकिंग केलेलं. इथं अशी आहे बैठक व्यवस्था. पाठीमागे एवढ्या डोंगरावरती मी एकच बघतो एवढं मोठं. आणि इथला परिसर बघा खाली. आणि हे खाली जे गाव दिसतंय ते आहे मडीलगे खुर्द. अगदी या टॉपला असलेलं हे मंदिर जोतिबा मंदीर. याचा पाठीमागचा व्ह्यू बघूया.
बघू शकता किती छान पद्धतीचं इथं वातावरण आहे. इथं अशी मी दोन झाडं बघितली उंच, अशी छान बैठक व्यवस्था. आणि बघायचं पाठीमागचा व्ह्यू, मंदिराच्या पाठीमागचा बाजूचा व्ह्यू, हिरवेगार डोंगर आणि आज आकाश निरभ्र आहे. तर बघू शकताय हा इथला परिसर आहे. मागे हे असं मंदिर आहे आणि आपल्याला याचा पुढचा व्हिडिओ, यानंतरचा व्हिडिओ, समोर जो डोंगर कडा दिसतोय उंच, तिथं भुजाई देवी मंदिर आहे. त्या भुजाई देवी मंदिराच्या वरती तीन किलोमीटर वरती प्राचीन गुहा आहे. त्या गुहेमध्ये शंकराची पिंड आहे आणि त्या वरती त्या कड्यावरती, समोरच्या त्या कड्यावरती पठार आहे. तिथला एक पुढचा व्हिडिओ मी शूट करणार आहे. तर हा पण व्हिडिओ तुम्ही पहा आणि याच्यानंतर जो येणार आहे तो पण व्हिडिओ पहा. हे आहे ज्योतिबा मंदिराचा या कळस आणि अशा पद्धतीने आहे मंदिर. बघू शकता आतमध्ये हा आहे जोतिबा मंदीर. तर याची मूर्ती मला स्वयंभू दिसते आतमध्ये.
तर हा होता आजचा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुमच्यापर्यंत जर आला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कसा वाटला ते पण सांगा. आणि तुम्ही पण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.